आपल्या सातारचे एव्हरग्रीन व्यक्तिमत्व, आमचे लाडके, यांचे हार्दिक सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
Honorable and very popular personality of the Satara. Sir, we have representing here the innovations created by the students of several departments. I request the chairman of this YC Fair cum exhibition, please felicitate our Honorable Shri Udayanraje Maharaj. Please, big hands.
आपले मनोगत व्यक्त करतील. महाराजांनी आपल्यासाठी दोन शब्द बोलावेत अशी मी विनंती करतो.
जे मुलं मुली आहेत ते कोणी भाषण ऐकायच्या मानसिकतेत नाही, मला माहित आहे. पण एक येत असताना एकाने बॅनर दाखवला, सुंदर मुली खावा पाणीपुरी. वा, जोडे खायचे नाही, एवढं एवढं कराल ना तेवढे जास्त खाल. फक्त एकच आहे, तुम्ही खायच्या अगोदर इथनं निघून जायचे, मी तेच विचार करतोय. या ठिकाणी संपूर्ण आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. आपलं हे जे फनफेअर आहे, हे जे स्टॉल्स आपण लावलेत त्यासाठी शुभेच्छा. कॉलेजचे जीवन असं असतं की त्यात अनेक शिक्षकांकडनं, मग राजेश सर असतील, संपूर्ण या कॉलेजचे संपूर्ण प्राध्यापक असतील, अनेक गोष्टी शिकायला मिळतात. खूप खूप आपण शिकावं. त्याचबरोबर कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा आपला सगळ्यांचा सहभाग असावा आणि त्याच्याचबरोबर संपूर्ण आपलं आरोग्य तुमचं सगळ्यांचं हे व्यवस्थित राहावं, कारण की आयुष्यात म्हणजे प्रत्येकजण मग सायन्स, आर्ट्स, कॉमर्स हे ते वेगवेगळ्या फॅकल्टीजमध्ये जे लोक मुलं मुली त्यांना वाटतं की आपण भविष्यकाळात आपल्याला ह्या ठिकाणी जायचं, पण शरीराने साथ दिली नाही तर तुम्ही करणार काय? त्यामुळं शक्ती आणि युक्ती ही सांगड घालणं गरजेचं आहे. आपण ते जरूर करावं, फार मोठ्या उंचीवर जावं, जेणेकरून संपूर्ण ह्या सातारचं नावलौकिक व्हावं आणि तुम्हाला पाहून मोठ्या पदावरती मोठे इंडस्ट्रियलिस्ट आणि हे ते स्पोर्ट्स या वेगळ्या फॅकल्टीजमधून खूप आनंद वाटेल. हे संपूर्ण ही जी संस्था आहे, तुमचं जे कॉलेज आहे, हे लहान होतं, अजूनही लहान आहे आणि सगळे म्हणतील वय झाले तर मी ते सोडून द्यावं. 16 till I died, sweet 16 राहायचं. पण लहानपणी मला जे आठवतं ते मला आपल्याला सांगावंसं वाटतं. ही सगळी संस्था ही रयतच्या अंडर, त्याच कर्मवीर भाऊराव पाटलांनी, मला अजून आठवतं, लहान होतं एकदम त्यावेळेस आजींकडे आले आणि ह्या संपूर्ण रयतच्या साठी जागा केवळ हीच नाही तर अनेक जागा आम्ही माझ्या आजीने सांगितलं की लोकांचं मुलं मुली ह्यांची प्रगती म्हणजे ह्या संपूर्ण भागाची प्रगती. आज रयत शिक्षण संस्था एवढी मोठी आहे की बोलायचं सोय नाही. त्यातनं एवढे ग्रामीण भागात इकडं तिकडं संपूर्ण खूप लोक शिक्षण त्यातनं घेतात, मोठ्या पदावरती आज गेलेत, अभिमान वाटतो. त्याचबरोबर आमच्या आईंच्या बाजूने जशी रयत एवढी मोठी संस्था आहे ना, तशी आमच्या आजोबांनी म्हणजे आई मासाहेबांच्या आईंच्या वडिलांनी तिथं मराठा विद्या प्रसारक मंडळ हे स्थापन केलं. एवढीच मोठी संस्था आहे, पण त्या नाशिक ह्या संपूर्ण परिसरात जेवढ्या शाखा आहेत, खूप खूप शाखा आहेत आणि त्यातनं खूप खूप लोक मोठे झालेत, त्याच्यातनं संपूर्ण केवळ मोठे झाले नाहीत. आणि प्रत्येकजण आता मला सांगा, या ठिकाणी या संस्थेत कमवा आणि शिकवा म्हणजे ज्या वेळेस लोकांना कुठून पैसे आणायचे, कसं आपण हे करायचं. त्यावेळेस धनंजी बाग असेल, त्यातनं ही संकल्पना म्हणजे अर्न अँड लर्न ज्याला म्हणतो, ही संकल्पना त्यावेळेस आजींनी आणि आजोबांनी त्यावेळेस सांगितलं. आणि मी विचार करतोय, कारण की एक मला माहित आहे मी काय विचार करतोय, म्हणजे तुमचं एक दिवसाचं आहे का 2 दिवसाचं का 3? दुसरा दिवस. मग तुमचं हे तिथं एक गाण्याचा कार्यक्रम काहीतरी असतो ना, ते कधी आहे? सुरूच आहे. वा, यातनं गायक तयार व्हाव्या, संधी राजेश सरांना द्यावी. म्हणजे ते असे बोलतील की गप असावं. मला माहित आहे, मी जातो लगेच एवढ्यात लगेच टाळ्या वाजून मला गायब करू नका. नाही, आमच्याकडे पण सोशल असायचे. एखादा मोठा असा कोण ज्याच्याकडे माईक आला तो बोलायला लागला, तुम्ही फार आता तुम्हाला माझ्याकडनं क्लासेस घ्यावं लागणार. मी टाळ्या वाजव, आम्ही सगळे टाळ्या वाजवतो, ठपा ठप ठपा ठप. समोरचा जो असेल ना तो विचार करायचा की आपण कमी बोललं पाहिजे, म्हणून कमी बोलतो. असंच मनापासून आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Love you all, lots of love आणि long life, lots of success. आणि जिथं कुठं मला माझी मदत लागेल तुमच्या भावी आयुष्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. Take care.
महाविद्यालय राजे आल्याबद्दल जोरदार टाळ्या होऊ द्या. YC Science Exhibition cum Fair.